नवीन नाटकं बघायची असते यांचे नुसते. बघ, काहीतरी वाटू द्या रे तुम्हाला दोघा जणांना रे. हा, ही काय बसायची जागा आहे का रे? हा, चुप चुप के. ऐ, तोंड नका लपू, इकडे बघ. नाही काय नाही, तोंड नका लपू. हा काय हंग? हा? <laughs> तिकडं काय तोंड करतोय? हा, अरे ये बाहेर. नाही काय ना. अरे एक तर कुठं नाही करायला. ही लपायची जागा आहे, झोपायची जागा आहे. हा, ए ए सरडा, चला हो बाहेर, बाहेर चल, चल बाहेर, चल बाहेर, चला. अरे तिकडं मी खायला टाकाय द्यायला, तिकडं बसलो आणि इकडे एकांतात बसलात का दोघ जण? अरे उठ, चल. ब्राउनी, ए तू, तुला कळू नाही का तू? हे हं? उठतो का? नाटकी नुसते. काय नवीन नवीन कुठून काही काढतील, कुठं घुसतील काही. चल बाहेर. ए आता ओके, हा गेला बघ. काढ बाबड्या बाहेर त्यांना. अरे मूळ तर माणूस कारस्थानी तूच आहेस, तुलाच सारे कोटाने जमतेत असले. होय, काढ बाहेर, काढ बाहेर तिला, काढ बाहेर, काढ तिला, काढ. काढ बाहेर दोघाला, काढ हिला पण, त्याला पण काढ बाहेर, बाहेर काढ. कामं तर ऐकत जा जरा सांगितलेले. ते बघ, आतून मारते तुला. बबड्या बाहेर काढ, बाहेर काढ, काढ त्यांना बाहेर. अरे काय असले खेळ, काढ बाहेर, काढ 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 बाहेर. बाब्या काढ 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 बाहेर. ही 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 हिला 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 बाहेर काढ.
तुला कोणी सांगितलं? तूच जाऊन बसला होता ना अगोदर. तुम्ही दोघं जण. अरे काढ काढ तिला बाहेर आता. काढ काढ बाहेर काढ.
दोघंच्या दोघं गेलेत का?
काही कुठाने करतेत.
भोकड चला बुवा बघून बोकड याच्यान बोकड.
ए सरक, चल चल बाहेर ये.
बघून ब्लँकेट मध्ये लॉन्ड्रीला जाणार आहे.